आबा जावई पाय नाही धुतल्या ना जी, थांबा ना जी, पाणी आणत होतो ना बाहेर पाय धुवायला. हो तर मामीजी, माझ्या पायाला का डिकला होता? मला काय समज नाही बापा तुमचा. अजी जावई, रीती रिवाज आहे तो. काय नशे रीती न रिवाज, सपा तोंडाच्या सामनेच्या गोष्टी आहेत, मागं गेल्यावर सापाजण चुगल्याच करतात. बापा जावई, काऊनजी? माझी काहीच चुकली नाही आहे, बिलकुल सत्य आहे, समजल्या का? बरं बरं जावई, या बसा. बरं, म्हणजे तुमची सांगायची गरज होतीस हा? म्हणजे तुमच्या घरी आलो तर मी अजिबात बसलोच नसतो, मी उभाच राहिलो असतो. वा रे वा. आई व भाऊजी का का उरपाट्या बोलत आहेत ना वा? साले साहेब, टीट फॉर टॅट वाला काम आहे आपला, जशास तसे उत्तर द्यावं लागते, समजल्या का? बरं बरं, या भाऊजी बसा. ये बाई ये. मा आई भाऊजी बाजू बसले ना बा. का खाल्या बसू का? धर. अजी जी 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 भाऊजी, तसा नव्हती, तुम्ही वरतच बसाची. अहो आई, ती चादर गिदर हातरलीस का नाही? अजी जावई, चला तिकडे अंदर बसा, येते नको बसा. उरपाट्या जावई खालत बसते.
अहो आई, तशी नको म्हणू, त्याचे कान मोठे पतले आहेत हो.
आगे बापा. <laughs>